नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या घरी दीड दिवसीय गणरायाचे आगमन. कल्याण पश्चिम मधील इंद्रप्रस्थ सोसायटी येथील माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या घरात गणरायांचे आगमन झाले. त्यांनी प्राणप्रतिष्ठा केलेली गणरायाची मूर्ती सुबक व देखणी आहे. आरासीत फुलांची सजावट केलेली आहे. माजी आमदार नरेंद्र पवार व त्यांच्या पत्नी हेमलता पवार यांनी तसेच पवार कुटुंबियांनी गणरायाची भक्तिभावाने पूजा केली आहे. गणरायाचे दर्शन घेण्यासाठी विविध पक्षांचे कार्यकर्ते व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माजी आमदार नरेंद्र पवार यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजू टपाल व विलास भोईर यांनी पवार यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.